आपले सर्वांचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्ताने अखिल कात्रज कोंढवा मित्र मंडळ, रौद्रशंभो प्रतिष्ठान, पुणे शहर शिवजयंती महोत्सव सोहळा उत्साहात पार पडला.
नमस्कार, आप देख रहे हैं देश का नंबर 1 न्यूज चैनल पवन हणमंते के साथ Maharashtra Police News 24.
Shivjayanti निमित्त कार्यक्रमाचे मार्गदर्शक हडपसर विधानसभा मतदारसंघाचे विकासरत्न, भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे सर्वांचे लाडके आमदार माननीय योगेशांना टिळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे श्रीमती रंजनाताई टिळेकर, सौभाग्यवती वृषालीताई सुनील कामटे, तसेच रौद्रशंभो प्रतिष्ठानचे आधारस्तंभ, गोरगरिबांचे कैवारी प्रभाकर शेठ बाबा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली गेली 15 ते 20 वर्षापासून अखिल कात्रज कोंढवा मित्रमंडळाच्या वतीने 19 फेब्रुवारीला शिवजयंती उत्साहात साजरी केली जाते. कात्रज कोंढवा परिसरातील भारतीय जनता पार्टीचे स्वीकृत नगरसेवक, रौद्रशंभो प्रतिष्ठानचे आयोजक माननीय तुषार शेठ कदम यांच्या अध्यक्षतेखाली भव्य दिव्य अशी शिवजयंती उत्साहात सालाबादप्रमाणे यावर्षीही पार पडली. यावेळी महिलांच्या हस्ते शिवजयंती निमित्त आरती करण्याचा मान महाराष्ट्र महिला ट्रिपल केसरी सौभाग्यवती भाग्यश्रीताई मंगेश कोळी व इतर अखिल कात्रज कोंढवा मित्र मंडळाच्या महिलांच्या हस्ते आरतीचा कार्यक्रम संपन्न झाला. स्वीकृत नगरसेवक तुषार शेठ कदम यांच्या सौभाग्यवती यांनी महाराष्ट्र महिला ट्रिपल केसरी भाग्यश्रीताई मंगेश कोळी यांचा शिवजयंती निमित्त भव्य दिव्य असा सत्कार केला. यावेळी महिलांच्या हस्ते शिवजयंती निमित्त आरती करण्याचा मान महाराष्ट्र महिला ट्रिपल केसरी सौभाग्यवती भाग्यश्रीताई मंगेश कोळी व इतर अखिल कात्रज कोंढवा मित्रमंडळाच्या महिलांच्या हस्ते आरतीचा कार्यक्रम संपन्न झाला. स्वीकृत नगरसेवक तुषार शेठ कदम यांच्या सौभाग्यवती यांनी महाराष्ट्र महिला ट्रिपल केसरी भाग्यश्रीताई मंगेश कोळी यांचा शिवजयंती निमित्त भव्य दिव्य असा सत्कार केला. निमंत्रक अखिल कात्रज कोंढवा रोड मित्रमंडळ, युवा शक्ती मित्रमंडळ, श्रद्धानगर मित्रमंडळ ट्रस्ट, KS group, मस्त ग्रुप, जय गणेश ग्रुप, शिवांजली मित्रमंडळ, रुद्र प्रतिष्ठान, अखिल नवीन वसाहत मित्रमंडळ, वाघजाई मित्रमंडळ, शिवरत्न प्रतिष्ठान, कट्टा बॉईज, भरारी ग्रुप, श्रीराम तरुण मंडळ, ओम साई ग्रुप, आज अनेक मंडळ आणि ग्रुप या अखिल कात्रज कोंढवा मित्रमंडळ शिवजयंती निमित्त सामील होऊन शिवजयंती उत्साहात पार पाडण्यात आली. रौद्रशंभो प्रतिष्ठान पुणे शहर युवा नेतृत्व ऋतुराज कदम यांनी 19 फेब्रुवारीच्या शिवजयंती उत्सव साजरा करण्यासाठी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांना सूचना देऊन शिवजयंती उत्साहात साजरी करण्याचे आदेश यावेळी देण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी शुभेच्छुक प्रभाकर बाबा कदम, अखिल कात्रज कोंढवा मित्रमंडळ, तसेच बापूसाहेब ठोंबरे, मंगेश भगत, काशीनाथ ढोणे, भगवान शिंदे, दिलीप गव्हाणे, प्रसाद कदम, विलास पडवळ, कार कदम, अविनाश कदम, सदाभाऊ कोंढरे, निखिल गायकवाड, प्रथमेश लाखे, अभिजित पालकर, विकी घालमे, गणेश मित्र, किरण शिंदे, संजय जाधव, किसनराव जयदे आणि सर्व कात्रज कोंढवा रोड परिसरातील नागरिक व शिवप्रेमी बहुसंख्येने उपस्थित राहून अखिल कात्रज कोंढवा रोडची शिवजयंती उत्साहात पार पाडली. सर्वांचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिवराय मनामनात, शिवजयंती घराघरात, सृष्टीचा अंत होईपर्यंत घग राहील इतका झंझावत तुम्ही या मातीला देऊन गेले आहेत महाराज. म्हणून हे आज राष्ट्र जगाच्या नकाशात ताठ मानेने उभे आहे. अशा शुभेच्छा भारतीय जनता पार्टीचे स्वीकृत नगरसेवक माननीय तुषार शेठ कदम यांनी सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा 8530667060, 9304888696. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.